छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने सिडको एनआट परिसरात नागरिकांकरिता सुरू केलेल्या नौका विहार आणि मिनी ट्रेनला पर्यटकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून प्रौढ आणि बच्चे कंपनी याचा मनसोक्त आनंद घेत आहे. याबाबतचा MCN न्यूजने आढावा घेतलाय, बघूयात. महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून सध्या शहरातील विविध भागात पर्यटकांसाठी नवीन आकर्षक उपक्रम राबवण्यात येत आहे. गेल्या महिन्यात बॉटनिकल गार्डनमध्ये बच्चे कंपनीसाठी मिनी ट्रेन सुरू केल्यानंतर नूतन वर्षापासून सिडको एनाट उद्यानामधील सरोवरामध्ये नौका विहार सुरू करण्यात आले आहे. याला स्थानिक नागरिक यांच्यासह शहरातील विविध भागातील नागरिकांनी प्रतिसाद दिला असल्याचं दिसून येत आहे. आमच्या प्रतिनिधींनी आज उद्यानात जाऊन मनोरंजनासाठी उद्यानात आलेल्या नागरिकांशी संवाद साधला असता त्यांनी आपले मनोगत व्यक्त करत महानगरपालिका प्रशासनाचे आभार व्यक्त केले. या ठिकाणी नारेगाव, बीड बायपास, N4, Harsul, Kiradpura, Baijipura, CIDCO, हडको परिसरातील नागरिकांनी गार्डनमध्ये येऊन नौका विहार आणि मिनी ट्रेनचा आनंद घेतलाय. यावेळी बच्चे कंपनींनी प्रतिक्रिया दिली आहे.
मला खूप छान वाटलं ट्रेन आणि बोट फिरून आणि मजा आली.
बोटिंग पण केली तू आणि ट्रेनमध्ये पण बसली ना?
हो.
कसा एन्जॉय केला आज संडेचा?
आज संडे चांगला गेला.
चांगला गेला.
हो.
अगोदर कुठे जायचं हे खेळण्यासाठी तू?
आधी मी सिद्धार्थ गार्डनला जायची, नाहीतर प्रोझोन मॉल असे ठिकाणी. हा. आणि इथं मी पहिले तर बोटिंग केली, फ्लाईट वगैरे खेळली आणि सर्वात जास्त मजा तर ट्रेनमध्येच आली.
एकदम मजा आली ट्रेनमध्ये आणि बोटिंग करून खूप मस्त वाटलं. पहिले एवढे सुविधा नव्हत्या, आता ते झालं, अजून छान वाटतंय मग.
ओके, तू कुठून आली बेटा?
इथेच मी N7 मध्ये राहते.
हा हा बोटिंगचा आनंद कसा वाटला तुला?
एकदम मस्त वाटलं. ते आता केलंय त्याच्यामुळे खूप मस्त झालं हे, कारण हे पहिले इथे नव्हतं, ते आता N7 मध्ये झालंय, त्याच्यामुळे खूप मस्त झालं.
बेटा, कैसे फील कर रहे हो? कैसा एंजॉय करे आज?
बहुत अच्छा. हम यहाँ पर नौका विहार में आके हमें बहुत खुशी हो रही है. हमने बहुत एंजॉय एंजॉय करे.
क्या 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 खेले आप?
हमने ये ट्रेन में बैठे थे, बोटिंग में अभी जाएंगे हम. हमेशा इतवार के दिन हम यहीं पर आएंगे.
हाँ हाँ
यहाँ पर बहुत अच्छा लग रहा है और यहाँ पर पहले बोटिंग फैसिलिटी नहीं थी, ये अभी तो चालू हुई है.
हाँ हाँ
और जो तो इसकी एंट्री फीस है तो 10 रुपए है और अंदर आए तो 50 रुपीज है.
हाँ, बोटिंग करेंगे? बोटिंग करे आपने?
हाँ, बोटिंग करने बहुत मजा आया. गोवा जाने की जरूरत नहीं है अभी, सब यहीं पर अपने औरंगाबाद में मिल रहा है.
तौर पर मैं बोटिंग के लिए आया था. यहाँ पर एंट्री गेट की टिकट है 10 रुपये और अंदर 50 रुपीज है. बहुत अच्छा लगा यहाँ पर, जो कि अपने शहर में
तो क्या क्या एंजॉय करे आपने?
मैंने बोटिंग किया, अंदर वॉकिंग किया.
अभी मिनी ट्रेन के बाद जाने वाले आप?
हाँ, जाने वाले.
शहरातील नागरिकांसाठी सिद्धार्थ उद्यान हे एकमेव मनोरंजनासाठी असल्याने तिकडे पर्यटक आणि मुलांची मोठी गर्दी जमत होती आणि आपल्या परिसरात सुद्धा असेच गार्डन असावे अशी अपेक्षा सर्व नागरिकांची असल्याने महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी याची सुरुवात सिडको एनाट परिसरातील गार्डनपासून केली आहे. याशिवाय आता टीव्ही सेंटर, हर्सुल, हमखास मैदान यासह इतर परिसरात लवकरच ग्लो गार्डन, नाईट पार्क आणि विविध उपक्रमासह उद्यान उभारण्यात येणार आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. महानगरपालिका प्रशासनाने सुरू केलेल्या नौका विहार आणि मिनी ट्रेनला नागरिकांनी पसंती दिली असून याबद्दल नागरिक महानगरपालिकेचे आभार व्यक्त करत आहे.